नमस्कार. योगासनांच्या मालिकेमध्ये आज आपण पुढचं आसन पाहणार आहोत, पादहस्तासन. पादहस्तासनामुळे शरीराचे जे फॅट वाढलेले असते ती पण दुरुस्त कमी होते, त्यानंतर कंबरदुखीचा त्रास सुद्धा कमी होतो. सुरुवातीला वॉर्मअप करून घ्यायचं आहे आपल्याला. तदनंतर शरीर ज्यावेळेस मोकळं होतं वॉर्मअप नंतर त्यावेळेस आपल्याला हे आसन करायचे, उभं राहून पादहस्तासन. हात वरती घ्यायचे, लक्षात घ्या, हात वरती घेतल्यानंतर आपल्याला श्वास घेतला आला पाहिजे. या बाजून दाखवूया, पूर्णपणे आपल्याला खाली झुकायचे,
जमिनीवरती टेकवायचे हात आणि पूर्णपणे सपाट टेकवायचे. मान आपली गुडघ्यांकडे घ्यायची.
हळुवारपणे परत वरती यायचे. लांब श्वास, परत खाली जायचे,
हात टेकवायचे पूर्ण, मान आपली डोकं
गुडघ्याकडे घ्यायचे. परत एकदा करूयात. वरती यायचे. त्यानंतर आता आपण पुढे झुकलोय, आपल्याला आता पाठीमागं झुकायचंय. म्हणजे काय होतो, कमरेवरती जो ताण आलेला आहे तो पण नाहीसा होतो. लांब श्वास घ्यायचा आहे. या ठिकाणी मागं झुकत असताना शरीर बेंड नाही झालं पाहिजे, शरीर पूर्णपणे वक्र स्थितीमध्ये आले पाहिजे. बघा, श्वासाची गती जड ठेवायची. कुठलंही आसन करत असताना श्वास हा जड असला पाहिजे, म्हणजे भारी असला पाहिजे, उच्च घ्यायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर आता त्रिकोणासन. पायामध्ये अंतर घ्यायचे. त्रिकोणासन करत असताना लक्षात घ्या, सरळ असलं पाहिजे शरीर, यात सुद्धा कुठेही वाकवायचं नाही. बघा, त्रिकोणासन करत असताना पायामध्ये अंतर, हात लांबवले, ज्या बाजूला आपल्याला झुकायचंय तो पाय सरळ करायचा आहे आणि हात सरळच घेऊन जायचे. वरचा हात वरती घ्यायचा आहे, खालचा पायापाशी टेकवायचा आहे पूर्णपणे सपाट, आणि वरच्या हाताकडे पाहायचंय.
हळूवारपणे श्वासाची गती ठेवू शकतो आपण. आणि अशाच प्रकारे परत वरती यायचे, दुसऱ्या बाजूला जायचे, ज्या बाजूला झुकायचे त्या बाजूला आपल्याला पाय सरळ करायचा आहे. अशा प्रकारे वरच्या हाताकडे पाहायचे, समोरून पाहूयात, लक्षात येईल. म्हणजे या बाजूला झुकतोय आता आपण, पाय सरळ केला, पायाच्या बरोबर हाताला नेऊन टेकवायचे आणि वरच्या हाताकडे पाहायचे, सरळ करायचा हात पूर्णपणे. पायाबरोबर खालचाही हात आपल्याला सरळ टेकवायचा या ठिकाणी. श्वासाची गती नॉर्मल असेल. वरती येताना श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, लांब श्वास घ्यायचा आहे, खाली जायचंय, बरोबर पंजाच्या बरोबर आपल्याला हात टेकवायचा आहे आणि वरच्या हाताकडं पाहायचंय. यानंतर बसून आसन आपण घेणार आहोत. आसनांच्या मालिकेमध्ये योगासन, प्राणायाम आपण या ठिकाणी घेत असतो. अशा प्रकारे योगासन आणि प्राणायामाची संपूर्ण माहिती Sunil Daphal नैसर्गिक शेती फार्म यूट्यूब चॅनलवरती ठेवलेली आहे. त्या ठिकाणी आपण जावा आणि अधिक माहिती घ्या. धन्यवाद, आभारी आहोत.